उसाचा रस आणि तो देखील अमेरिकेमध्ये? जर मी तुम्हाला सांगितलं हा उसाचा रस घरी लावलेल्या उसापासून बनवलेला आहे तर? आश्चर्य वाटलं ना? हो, आम्ही अमेरिकेमध्येच आमच्या घराच्या पाठीमागच्या बाजूला छोटीशी अशी ऊसाची शेती केलेली आहे आणि त्याच्यापासूनच हा आम्ही उसाचा रस बनवलेला आहे. जेव्हा गार्डनर भाऊ येतात त्यावेळेला मी त्यांच्याकडून जसा लागेल तसा ऊस आम्ही त्यांच्याकडून कट करून घेतो. छानपैकी ते आम्हाला खूप मदत करतात की असे स्वच्छ असे कटिंग करून देतात त्याची. छान असा ऊस कट करून झालेला आहे छोट्या छोट्या पीसेसमध्ये. मग काय, आता याच्या पुढचं काम अर्थातच त्याला छान असं स्वच्छ धुवून घेतलं.
पहिलं मला जमत नाही हे करणं.
जमेल तेवढंच त्याला चाकूच्या सहाय्याने मी वरची जी डस्ट होती ती काढण्याचा प्रयत्न केला. जमेल तेवढा स्वच्छ करून घेतला याला. आणि आता या पुढची ट्विस्ट म्हणजे हीच ही आहे उसाचा रस काढण्याची मशीन. ऑटोमॅटिक नाही आहे, तर अर्थात मॅन्युअल असल्यामुळे आपल्याला स्वतःला हाताने फिरवून अशा पद्धतीने ह्याच्यापासून उसाचा रस काढावा लागतो. ऊस लावणं किंवा ऊसाची लागवड करणं, त्यापासून ऊस काढून घेणं, स्वच्छ धुवून घेणं हे तर झालंच, पण सगळ्यात महत्त्वाचा आणि अवघड असा टप्पा की त्या ऊसाच्यापासून रस काढून घेणं. अत्यंत अवघड असं काम, कारण ह्याला खूप अशी मेहनत लागते. आणि अर्थात हे काम फक्त इथे घरी माझे मिस्टर करतात.
माझ काळीज तू माझी हरणी, तुझ रूप हे नक्षत्रावाणी, संसाराला देवा जे जे छाया ग.
काही ऊस थोडा मोठा असल्यामुळं तो मशीनमध्ये आत बसत नव्हता, सो तो अशा पद्धतीने आम्ही तोडून तो यूज केलेला आहे.
माझ्यावरी त्याची डोंगरावरी माया. काळीज तू माझी हरणी, तुझं रूप हे नक्षत्रावाणी, ह्या संसाराला देवा जे जे छाया.
माझ्या नंतर लक्षात आलं की अरेच्छा, आपण तर विसरलोच, यात लिंबू आणि आलं तर वापरायलाच पाहिजेत ना. सो मी पुन्हा झाडावरचं मस्त असं लिंबू काढून आणलं आणि आल्याचे छान असे छोटे तुकडे केले आणि आम्ही प्रयत्न केला मशीनमध्ये आत कशा पद्धतीने त्याला इन्सर्ट करता येईल, पण फायनली ते सक्सेस झालं आणि आम्ही अशा पद्धतीने उसाचा रस घरच्या घरी बनवला.
दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात, हळदी वेचून गर्द.
पाहता पाहता संध्याकाळ देखील झाली.
तो जैसे तैसे
मी यांना म्हटलं देखील की आता बस झालं, पण नाही, यांनी एखादी गोष्ट ठरवली म्हणजे ती पूर्ण झाल्याशिवाय थांबणार नाही.
कट जाएगी.
अशा पद्धतीने 2 ते 3 भांडी भरून उसाचा रस झालेला होता. आम्ही भरपूर असा एन्जॉय केला. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.